सगळ्यात महत्त्वाचं ना, सगळ्या पुरुष जमातीला माझं एक जाहीर आवाहन आहे की कुठली गोष्ट लपवू नका. आज आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की वंध्यत्वाचं समाजातलं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे, पण याविषयी बोललं जात नाही. लोक अगदी सांगतात मला हार्टचा प्रॉब्लेम होता, मला कॅन्सरचा प्रॉब्लेम होता, मुंबईला गेलो, टाटाला, इकडं सगळं, पण मला वंध्यत्वाचा प्रॉब्लेम आहे आणि म्हणून मी कुठे जाऊन ट्रीटमेंट घेतोय याविषयी जवळच्या मित्राला देखील माहिती देत नाही.
बरोबर.
किंवा विशेषतः पुरुषांच्या बाबतीमध्ये त्यांचा जो प्रॉब्लेम असतो तो लपवण्याकडे त्यांचा कल असतो आणि हे त्यांच्या दृष्टीने आणि ट्रीटमेंटच्या दृष्टीने अत्यंत धोकादायक असतं.
बरोबर.
याच्यामध्ये मगाशी तुम्ही म्हणला तसं खरं तर वंध्यत्वाची जी तपासणी आहे याच्यासाठी आमचा हॉस्पिटलचा एक थंब रूल आहे की आम्ही सुरुवातीला त्या कपलला दोघांनाही बोलवतो, कारण वंध्यत्व हे एका बाजूने आढळत नाही, दोघांचेही दोष त्यासाठी कारणीभूत असतात, काही दोष दोघांमध्ये एकमेकांमुळे असतात.
बरोबर. बरोबर.
मग यासाठी दोघांची कॉमन हिस्ट्री घेणं खूप गरजेचं आहे. दुर्दैवाने मगाशी तुम्ही म्हणला तसं की इन्फर्टिलिटी हा सोशल स्टिग्मा असल्यामुळं याच्यामध्ये पुरुष प्रॉब्लेम माहिती असून पण फ्रंटला येत नाही आणि कित्येक वेळा स्त्रीमध्ये प्रॉब्लेम नसतो पण सगळ्या तपासण्या तिच्या केल्या जातात आणि मग असं लक्षात येतं की तिच्या सगळ्या तपासण्या होतात, लॅप्रोस्कोपी, व्हिडिओ हिस्ट्रोस्कोपी, सगळं लाखो रुपये खर्च होतात आणि तरी ज्यावेळेस मूल होत नाही त्यावेळेस मग नाईलाज असतो हा पुरुष पिक्चरमध्ये येतो आणि त्या ठिकाणी एक शॉकिंग गोष्ट अशी समोर येते की त्याचे रिपोर्ट केल्यानंतर लक्षात येतं की ती स्त्री ही नील आहे आणि याच्यामध्ये प्रॉब्लेम जास्त आहे.
बरोबर. हं, हं. ओके.
म्हणजे तिच्या लाखो रुपये जे तपासण्यांमध्ये गेलेले असतात तिच्यात काहीच प्रॉब्लेम नसतो आणि याच्यामध्ये मात्र मेजर प्रॉब्लेम असतो.
बरोबर. बरोबर.
तर त्यामुळं इतर आजारांच्या बाबतीत जसं आपण लाजत नाही, मोकळेपणाने सांगतो, तसं आपला हा जो काही प्रॉब्लेम आहे हा पुरुषांनी मोकळेपणाने डॉक्टरांशी बोलला गेला पाहिजे आणि
बोलला गेला पाहिजे.